एकदम छान दिसते.
Thank you.
साडीला हे का बरं लावलं आहे क्लचर पदराला?
हां, ते पूर्ण होण्यासाठी.
किती वाजले आता?
किती वाजले भाऊजी? नऊ पावणे नऊ.
नऊ वाजले.
आणि नऊ वाजता सकाळी सकाळी तयार झाली सिन्नरला जाण्यासाठी साडी बिडी घालून. काय खाताय तुम्ही आता?
भगर केली, भगर भगर आणि फ्रुट्स खात.
तुझा पण उपवास आहे का?
मी खात असते, माझा एव्हरी गुरुवार असतो, पण मी भगर खाते, फ्रूट आणि भगर खातो.
हा का? हां ठीक ठीक. या दोघीजणी मला सकाळी सकाळी ठेवून घरात एकटं ठेवून या पळून चालल्या आहे सिन्नरला दोघी बी.
नाही काय
शारूताई बी पळून चालल्या आहे. तिच्या मिस्टरांनी सांगितलं होतं तिला, गुड्डाबाईला नीट चालता आल्याशिवाय तू येऊ नको.
अगं मेन कशासाठी चाललंय ते पण सांगशील जरा.
अरे हा, तुम्ही सांगा कशासाठी चालले,
मग सांग, फक्त सांगते चाललंय चाललंय, पण कशासाठी चाललोय आणि मी का आली ते टाकून इमर्जन्सी.
कशासाठी? हां ते तर आहे बुवा, तू प्रचाराला आली, मला बघायला आलीच नाही, ते तर माझ्या लक्षात राहील कायम की तू मला बघायला आली नाही, माझं एवढं मोठं ऑपरेशन.
जाऊ दे आता सगळं डिटेल काही तुला सांगत बसत नाही, काय काय झालं ऑफिसचं.
तो जो त्या मित्र
Hi guys, I am back. सांगितलं होतं का?
नाही,
अच्छा, मी काल मुंबईला गेलो होतो सकाळी आणि काल रात्री लेट आलो आणि आता मी चाललोय सिन्नरला.
मम्मी आहे पेशंट आहे तरी मी मम्मीला सोडून असं चालला जातो. बोला.
थोड्या वेळासाठी तू ये,
हा, मी दुपारून परत येईल.
नाही नाही असं काही नाही माझं
तो दुपारून.
मला फक्त दोन तीन लोकांना जरा.
परत. ॲक्च्युली ना वीस तारखेला मतदान आहे.
सांग ना, तो काही जास्त हेवी नाही. कॅरी बॅग कुठे तिकडं असं आणते थांब.
एक मला दे कॅरी बॅग. हा.
आयुष्यमान भव, अखंड सौभाग्यवती भव.
नको.
अहो पवार काकांनी वाढले आम्हाला, खातोय आणि निघतोय, मेडिसिन घेते आणि निघते.
आयुष्यमान भव. लवकरच.
उंदीर मामा की जय.
चालला होता डॉ दवाखान्यात आणि मला हा का, पण
संत्रा खायचा, हा, त्याने इम्युनिटी आपली
नाही, तिला खोकला खूप येतोय सध्या.
मग डॉक्टर आले, डॉक्टरांनी बोलली नका खाऊ संत्री मामे, आणि मी संत्री खाल्ली आणि मला खोकला चालू झाला.
हम्म डॉक्टर बोलले हम्म
म्हणजे आधीच झाला होता भाऊ.
खोलली नाही काही?
खोली पण थोडी बागावरती जास्त येऊन गेलेली आहे.
खराब झाली का?
हम्म
संत्री खाऊ नको, दुधाचा चहा पिऊ नको,
जुनी आहे ती.
हा जुनी, त्याच्यामुळे थोडी
अजून
भगर खाय,
हो का?
दुधाचा चहा नको पिऊ.
साय टाकून नको पिऊ. सध्या कप आहे ना, तिला खोकला येतोय.
दूधच बंद करायचं.
गाईचं तू दूध चालू कर ना, कपभर गाईचं दूध.
डॉक्टरांनी मला वजन कमी करायला लावलं,
किती किलो
सात आठ किलो तरी कमी करा म्हणे.
आता, किती वजन?
Seventy two
हां नाही बरोबर आहे, सिक्स्टी फाय पर्यंत आली पाहिजे.
वाढलो आत्ता, ते प्रचार सिक्स्टी एट होतं.
निदान माझ्या एवढं तरी करा.
पण ऐक, वजन करण्याच्या मध्ये फक्त फॅट्स, कार्बोहायड्रेट जे आहे ते खाऊ नको, पण बाकी सगळं विटॅमिन्स वगैरे सगळं मिळायला पाहिजे तुला.
हम्म सगळं खाय तू.
तेच मी आता डिनर बंद करणार आहे ॲक्च्युली, चाललं आहे आज.
फ्रीजमध्ये ते उकडलेले अंडे आहे, माझ्याकडून एक अंडा फुटलं, ते मी वाटेत ठेवलंय, फुटलेलं अंड आहे ते.
हां त्या हेल्परला देते आता अंडे तर काय.
फ्रूट ज्यूस पित जा रोज एक फ्रूट ज्यूस प्यायचा.
फ्रूट ज्यूसमध्ये
सफरचंद खात जाय रोज, सफरचंदाला नाही काही प्रॉब्लेम. संत्री नको खाऊ सध्या.
हम्म.
सफर फ्रूट ज्यूस नाही, फ्रूट खायचे असतात, पूर्ण फ्रूट, होल फ्रूट खायचं.
तिथलं ते खराबच.
हम्म, हम्म.
फ्रूट ज्यूसमध्ये खूप शुगर असते त्याच्याने.
ज्यूसमध्ये तू साखर टाकते का?
नाही नाही, आपण फ्रूटचं ज्यूस केलं तरी त्याच्यामध्ये शुगर याचं कंटेंट जे आहे ते इन्क्रीज होतं.
ओके.
हां, आपण फ्रूटचं नुसतं विदाऊट शॉ शुगर ॲड न करता.
हम्म, हम्म.
हो, तर म्हणून फ्रूट ज्यूस नाही.
हिरवी पालेभाजी खात जा. आहे का नाही? साधे नुसते जिरे टाकून, एकदम कमी तेल टाकून, लसूण टाकून.
लय सगळं तिच्याकडे बाकी.
हा तेच. हिरवी पाले करते बाबा, तिच्यामध्ये आहे, ती वजन कमी करू शकते.
हम्म हम्म हम्म.
नाही, मी आता एक महिन्यात पा पाच किलो तर एक महिन्यात असं कमी करून टाकेल.
तिच्या भाज्यांना कधी तेल नसतं, कधी मसाले खूप नसतात. मी तशाच करायची. मग तुला एक दिवस तरी वाटलं का मी खूप तेल टाकलंय?
ऐक ना, एक महिन्यात पाच किलो एवढं नको हे लागू आता. जस्ट सर्जरी झाली, एक एक एवढं कमी करायचा प्रयत्न नको करू.
हा, नको करू, नंतर कर.
नाही, प्लस नॉनव्हेज चालू करायला सांगा.
हा, चिकन आणि त्यांनी सांगितलं ना अंडे, दोन अंडे रोज खायचे.
मी पण मला मला तर
डॉक्टर बोलले चिकन सूप प्या, अंडे खा.
चिकनचं सूप प्यायला लावलंय. चपाती नको खाऊ, हे कर.
मला पण डॉक्टर माझे माझं सर्जरी नंतरच बोलले, त्यामुळं कर ना सुरू, आहे का नाही?
मी सांगितलं मी नाही खात म्हटलं.
आता काय करणार आहे? कारण हे आपण रोज जे हे घेतो डाएट, त्याच्यामध्ये कुठं सगळं काही मिळतं आपल्याला. मला मी पण सोडून दिलं होतं, मनापासून सोडलं होतं मी. पण आता बघ, नोकरी करायची, एवढं सगळं हे झालं होतं आणि मुंबई जॉब करायचं म्हटल्यानंतर कुठं सगळं मिळणार आहे?
मी पण सोडलंय ना, नाही खायचं कधी. त्यामुळे म्हणे.
रोज मी आता आहे ना, रोज सकाळी मी दोन अंडे नाश्त्याला घेऊन करते डब्यात टाकून.
त्या तेच बोलल्या अंडे खा, चिकन सूप प्या.
ते अरे मग परत कोण करेल हे आपल्यावर?
आता हे का बरं आवरा आवरा करू राहिले लगेच?
तू बसशील आवरत.
तू काय आवरत बसशील ना.
नाही,
बरं, या दोघींना पुस्तकं देणार होतो.
मग मी अशीच देणार आहे आता, आहे अशी, काय विलाज नाही त्याला.
हा दे की हळदी कुंकूला आणि ओटी असेच दे.
हम्म. तुला लावून घे एकदा स्वतःला.
हळदी कुंकू लावून घेते, तुम्हाला देते, त्या रुपालीला देते. टिकलीच्या वर लावते.
हा.
तू देवी आता माझ्या पाया नको पडू.
नाही
मग पडलं गेलं ना, मी तुझ्या पडायला पाहिजे होतं.
नाही नाही असं
आता त्या पुस्तकावर फूल आणि काय केळी द्यायला पाहिजे, पण आता
खाऊन घेतले आम्ही पण.
अगं आता हे बघ, ती ती झाली औपचारिकता.
जय महालक्ष्मी माता.
फळं खाल्ले गेले यांना. यांना मी पुस्तकाबरोबर फळं नाही दिले, कारण यांनी आधीच फळं खाऊन घेतले, ॲपल, केळी, संत्री. चल ग बाई तू ये.
जय महालक्ष्मी माता, तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा.
असं लक्ष्मी मातांना खायला दिलेलं सांगायचं नसतं. ती एक औपचारिकता असते, ती पूर्ण करायची असते.
लक्ष्मी माता, हिने ना भगर खाल्ली, केळी खाल्लं, ॲपल खाल्लं, संत्री खाल्ली.
संत्री.
पदरामध्ये घ्या ना ताई. अरे तुला लावायचं राहिलं ना अजून.
हा, हळदी कुंकू नाही लावलं. कुंकू इथं मध्यभागी.
लक्ष्मी माता कल्याण करो. आता नमस्कार न करू.
थांबा हो एक मिनिट भाऊजी.
तुला अक्का ती चक्की खाय दहा रुपयाची आणलेली.
ए प्रतीकला हां हां गाईज, हिने मला दहा रुपयाची चिक्की आणलेली आहे.
ती चक्की आता तिला काही तुला आणायचं असेल काय तर तसं मला सांग, मी पाठवून देईल तिच्याजवळ.
हम्म हम्म ठीक आहे, जा. काय झालं?
चप्पल कुठं काय नाही. ही बाई इकडे, ही कोणती? ती आहे का?
त्यांच्याकडे का बरं गेली तुझी चप्पल?
अगोदर मलाच वाटलं दोन नंबरची प्लेट नाही बघितली मी. किती चप्पल खाली आणि ती बेल वाजवली मी.
हा काय खरं रे.
चल bye dear, take care. मी सांगितलं ते सगळं ऐक.
Bye bye.
प्लीज काळजी घे.
चप्पल घाल, चप्पल चप्पल घाल पहिले.
हो हो हो.
एकट्याला करमत नसेल तुम्हाला आहे ना दिवसभर.
आता हे जेव्हापासून व्हिडिओ करायला लागली ना, मग मला खूप जण असा प्रश्न विचारतात, बापरे म्हणजे एकटी काय करते नाही का, आता मुलं मोठे होऊन गेले, बाहेर जाता, तू एकटी. म्हणून मग हे व्हिडिओ करण्यामागचं ॲक्च्युली कारणच ते होतं की आपण कशात तरी बिझी असलो ना, म्हणता ना आपल्या मराठीमध्ये रिकामं डोकं सैतानचं घर, उलटे सुलटे विचार करण्यापेक्षा आपलं काहीतरी करायचं. बघणाऱ्या छान छान मैत्रिणी आहे, इतके छान छान कमेंट करता. आता ह्या अशा याच्यामध्ये इतक्या बायकांनी, इतक्या मैत्रिणींनी छान छान कमेंट केले, ते वाचून किती भारी वाटतं. मग स्वतःला असं बिझी ठेवते मी त्याच्यामध्ये. Hello everyone, good afternoon all. आता तुम्ही सगळ्या मला सांगता सोनाली आराम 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 कर, म्हणून म्हटलं आराम करता करताच मैत्रिणींशी बोलू. तर आता चार वाजत आले आणि मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की खरंच माणूस खूप आडून जातं. आता प्रशांतजी, प्रतीक, माझ्या बहिणी सकाळी सकाळी चालले गेले. आता नाही आंघोळ पण हातपाय वगैरे धुवायचे, परंतु बादली टच करणं, नळाला टच करणं म्हणजे वाकणं आलं आणि त्याच्यामुळे मी मजबूर आहे, काहीतरी करून करू शकते. ॲक्च्युली बादली स्टूलवर ठेवली ना, जशी काल शारदाने बादली मला स्टूलवर ठेवून दिली होती, म्हणजे मला वाकावं नाही लागणार असं, आणि मी चेअरवर बसली होती, परंतु तिने बादली साईडला घेऊन ठेवली होती. नळाची हाईट इतकी जास्त नाही आहे की मी पायाने बाद स्टूल बा नळाखाली सरकवेल आणि त्याच्यावरती बादली ठेवेल आणि मग आरामशीर पाणी घेऊ शकेल, तशी सिच्युएशन नाही आहे. नळाची हाईट कमी आहे, नळाखाली स्टूल आणि बादली एका वेळेस नाही बसू शकत. तर काल नळाखालून बादली भरून घेतली आणि ती शारदाने मला स्टूलवर ठेवून दिली आणि मी खुर्चीवर बसून हातपाय धुतले. आता आज बघा, आज खरं मार्गशीर्षचा गुरुवार आहे. तुम्हाला मार्गशीर्षच्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज माझं ऑपरेशन झालेलं नसतं तर आज मी छान असं साडी बिडी घालून छान सजावट करून उद्यापन केलं असतं, पण तेही शक्य नाही. सकाळी मी तिघी चौघींना ते पुस्तकं दिले.
बिना आंघोळीच्या. आता आय देवी आई आपली आई आहे, माता आहे, आईला कळतं सगळं नाही का. तर हळद कुंकू लावून वगैरे पुस्तकं दिली त्यांना, पण तरी पण म्हटलं हातपाय वगैरे धुवू, कपडे बदलू थोडं. पण आता बघते जरा वेळात काही आयडिया सुचते का मला की मला वाकायला न लागता मी काही करू शकेल तर मी ते ट्राय करते, आणि नाही शक्य झालं तर मग काही नाईलाज आहे, प्रतीक प्रशांत येईपर्यंत मला असंच थांबावं लागेल, ते आल्यानंतर करेल मग असं. हे बघा, मी असं जुगाड शोधून काढलं. आता रिकामी बादली तर मी उचलू शकते ना. शॉवर चालू केला, आता या बादलीमध्ये मी पाणी भरून घेईल आणि चेअरवर बसून हातपाय धुवेल. तर असं असतं, खूप ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे मला आता, काही पर्याय नाही आहे माझ्याकडे. आणि आता मी हातपाय वगैरे धुवून फ्रेश झाली, परंतु माणूस किती मजबूर होऊन जातं. सोप केस खाली ठेवलेला होता, मी सोप केस असा पायावर घेऊन पायावर करून असं उचलू म्हटलं, काळजीपूर्वक हा, काळजीपूर्वक, नाही तर परत तुम्ही म्हणाल एक दिवस साबण नाही लावली तर काय फरक पडणार आहे सोनाली. तर मी काळजीपूर्वक म्हटलं असं पायावर ते सोप केस उचलू आणि थोडं वरपर्यंत आणून उचलून घेऊ हाताने. इतका वेळ मी ट्राय केलं, इतका वेळ, थोडं वर आलं की पडून जायचं, थोडं वर आलं की पडून जायचं. मग नंतर म्हटलं जाऊ द्या, नुसत्या पाण्यानेच हातपाय वगैरे धुवून घेतले मी. आणि आता आठवून राहील की उद्या हे लोकं बाहेर जाण्याआधी मला लागणाऱ्या सगळ्या वस्तू मला इझिली घेता येतील असं ठेवावं नाही का. तर केस वगैरे विंचरले मी बऱ्याच दिवसाने. शारदा होती तर शारदाच विंचरत होती. हे बघा, खालून खूप पातळ झाले, वरती जरा बरे आहे पण खालून पातळ झाले. आता स्किन केअर करायचंही मूड नाही राहिला माझा. सोपवर करण्याच्या खेळामध्ये थकून गेली मी असं म्हणावं लागेल. तर मी तुम्हाला हेच सांगेल, तुम्ही मला सांगता आहे ना, तुम्ही मला सांगता काळजी घे, परंतु मी निष्काळजीपणा केला, पण तुम्ही करू नका. कारण खूप सगळ्या महिलांना, खूप सगळ्या महिला महिलांना खूप सगळे प्रॉब्लेम असतात, परंतु आपण काय करतो, दुर्लक्ष करतो. पेनकिलर घेतो, ठीक आहे बघू, दुर्लक्ष करतो, सहन करत जातो, सहन करत जातो. कारण की स्त्री म्हणजे सहनशीलतेची मूरत आहे असं म्हणतात. सहनशील असते स्त्री. सात वर्षापूर्वी डिटेक्ट झालेला मला स्लिप डिस्क, त्याचं सात वर्ष होत आले जवळजवळ, एकतीस डिसेंबरला सात वर्ष होतील, तेव्हा कुठे मी ऑपरेशन केलं. याच्या अर्थी कधी सजेस्टच नव्हतं केलं, तो भाग वेगळा, परंतु मी जर काळजी घेतली असती तर ही वेळ आली नसती. तर माझ्या निष्काळजीपणामुळे ही वेळ आली आहे. तर मी तुम्हाला हेच सांगेल, तुम्हाला कुठलाही हेल्थ इश्यू असेल, कुठलाही असो मग तो, पण तुम्ही निष्काळजीपणा करू नका, दुर्लक्ष करू नका, वेळेतच ट्रीटमेंट घ्या. आपण काय होतो ना, आपण पेनकिलर घेऊन तो त्रास तेवढ्यापुरता थांबवतो नाही का. पेनकिलर घेतलं की आपल्याला बरं वाटतं. अशा कितीतरी महिला असणार आहे आजच्या तारखेत डेफिनेटली, कारण मी बघते खूप इझिली कोणी पण पूर्वी कॉम्बिफ्लाम असायची, त्याच्यानंतर झिरो डॉलपी, अशा पेनकिलर गोळ्यांची आपल्याला नावं इझिली माहिती आहे. आणि ही खूप बॅड गोष्ट आहे की आपल्याकडे बिना प्रिस्क्रिप्शनचे पण मेडिसिन मिळतात. मग आपण मेडिकलमध्ये जाऊन पेनकिलर आणतो आणि कुठलाही त्रास होत असला तर आपण पेनकिलर घेतो की ठीक आहे बुवा, परंतु ते दुखणं पेनकिलरने बरं नाही होत, ते थोडंसं आपल्याला रिलीफ मिळतो, ते ॲज it is राहतं. तर योग्य वेळेत योग्य आपण ट्रीटमेंट घेऊन मोकळं झालं तर तितका त्रास वाढत नाही जितका थांबून वाढतो नाही का. हे सगळे नियम मी फॉलो केले असते तर एवढी डायरेक्ट ऑपरेटची वेळ माझ्यावर आली नसती. मी नियम फॉ फॉलो केले नाही, दुर्लक्ष केलं, काय होतं आपल्याला ह्या याच्यामध्ये गेले तर तसं तुम्ही करू नका असं मी तुम्हाला कळकळीची विनंती करून सांगते. अनुभव अनुभवाचे बोल माझे. वातावरण थंड आहे, नारळ पाणी पिवा की प्यावं की नाही समजत नाही आहे. प्रतीकची फ्रेंड आली होती हॉस्पिटलला, तिने दोन नारळ आणले होते, पण मी काही ते अजून पिलीच नाही. तर आज उपवास आहे, तर असं वाटतं की चला एक नारळ पिऊन घेऊ.
आता सध्या देवांना आंघोळ घालणं तर होत नाही आहे. मी फास्ट फॉरवर्ड केलं आहे बरं का, काळजी नका करू, मी एवढं फास्ट फास्ट नाही करत आहे. तर देवांना आंघोळ घालणं नाही होते, पण ॲटलिस्ट कालची वाहिलेली फुलं काढून घेतली. मी म्हटलं चला दिवा अगरबत्ती लावून देऊ, असं हातपाय धुतलेले होते त्याच्यानंतरच करू म्हटलं. शारदा होती तर तिने दोन दिवस केली देवांची पूजा, देवांना दिवा वगैरे लावून दिला, अगरबत्ती लावली, कापूर लावून ओवाळलं. आणि फुलं पण आलेली आहे फ्रीजमध्ये, फुलं आहे, परंतु आता ते फुलं घ्यायचे म्हणजे वाकावं लागेल, म्हणजे किती सगळं हे होऊन जातं असंच मी म्हणेल. तर चला हे बघा इथे मी देवाला अगरबत्ती फुलं वाहते. आता त्या फुलवाल्या ताईंनाही फोन करून सांगणार आहे की सध्या फुलं देऊच नका, कारण त्या ना गेटच्या आत नाही आहेत, त्यांना सिक्युरिटी गार्डकडे फुलं ठेवून जातात. मग कोणीतरी हेल्पर म्हणा किंवा मग प्रतीक प्रशांत जे येत जात असतात तेव्हा मग मी त्यांना सांगते की ते गेटवरचे फुलं घेऊन या. तर कालच मी त्यांना फोन केला की आली बॉ मी घरी आणि देत जा फुलं, परंतु परत आता फुलं येऊनही उपयोग नाही, परत ते घ्या ठेवा ते सगळं करणं मुश्किल. तर म्हटलं चला नारळ पाणी, तर नारळही खाली येतं, म्हटलं चला दूध पिऊ, म्हणून मग गॅसवरती हे दूध गरम केलं, त्याच्यामध्ये जरा गूळ टाकला, गूळही कमी आहे, भेली आहे, पण परत तोच प्रश्न की ती भेली काढायची कशी टेबल.
एवढा ग्लासभर घेतलेला आहे मी दूध. नारळ पाणी प्यायचं होतं पण नारळ खाली पडलेले आहे, ते मी उचलू नाही शकत, किती मजबूर आहे. म्हणून म्हटलं म्हटलं चला दूध पिऊन घेऊ. आता एवढं म्हशीचं दूध, त्यात मी गूळ पण ॲड केला, थोडीशी साखर पण टाकली कारण गूळ कमी होता.
किती कॅलरीज आहे बघा. आणि डॉक्टरांनी मला कमीत कमी सात आठ किलो वजन कमी करायला लावलं, पण मी दहा तरी करेल, कारण की सेवन्टी क्रॉस झालं आहे माझं वजन. आणि त्यातले त्या डॉक्टरांनी मला नॉनव्हेज खायला लावलं. आज तर नाव नाही घ्यायला पाहिजे, आज मार्गशीर्षचा गुरुवार आहे, पण श्रावण महिन्यापासून मी नॉनव्हेज सोडलं. आता त्या दोघांनी म्हणजे माई आणि जावई डॉक्टर नाही का, त्यांनी सांगितलं की चिकन सूप प्या, अंडी खा. मी म्हटलं अंडी खाईल वाटल्यास. मग त्या माई म्हणे हो ॲटलिस्ट अंडी तरी खा मामी. म्हटलं आता हे मार्गशीर्षचं, काल तर शारदाने माझ्यासाठी अंडे उकडले होते, पडले तसेच. मी तिला म्हटले नाही नाही मी नाही खाणार, गु गुरुवार चालू आहे म्हटलं माझे मार्गशीर्षचे, तर नॉनव्हेज तर खाण्याची माझी बिलकुल इच्छा नाही. आता नाईलाज असतो अंडे खावे लागतील, कारण ते बोलले की नाही खा, गरजेचं आहे तुम्हाला. परत मला असं वाटतं की किती सगळे व्हेजिटेरियन लोक आहे नाही का, मग ते काय खातात का नाही खात. पण चला आता गरमागरम दूध पिते.
आणि आता इथे माझ्यासाठी जेवण वाढून घ्यायचं आहे मला. तर मी आता इथे स्वयंपाक थंडीमुळे इतका थंड पडलेला आहे, नाही तर मला असं काही नाही की गरम जेवण लागतं, मला चालतं, मी कधी गरम करून नाही खात, परंतु थंडीमुळे इतका थंड पडला आहे स्वयंपाक. शारदा आणि बिला, तिचं नाव सुरेखा आहे पण पेटनेम बिला आहे, आम्ही तिला बिलाच म्हणतो, पनवेलची बहीण. त्या दोघी सकाळी स्वयंपाक करून गेल्या, डाळ भात मेथीची भाजी पोळ्या. बिलाचाही गुरुवार असतो तर तिला ना असं ती निरंकार उपवास नाही करू शकत, तिला त्रास होतो. कोणा कोणाला कसं त्रास होतो ना, देव असं काही नाही सांगत नाही का की तुम्ही त्रास करून घ्या माझ्यासाठी एकदम निरंकार उपवास करा. तर मग तिचा गुरुवार होता आणि मग तिने भगर केली. नाही तर मी नाही गुरुवारांना आपण काही शक्यतो खात नाही, इथून मागे झालेले गुरुवारांना मी काही खाल्लं नाही. मागच्या गुरुवारी तर माझं ऑपरेशनच होतं, त्याच्यामुळे पूर्ण दिवस काही खायचा प्रश्नच आला नाही. इवन रात्री पण मी काही नव्हतं खाल्लं, पण मग आज ते भगर करून गेले होते गुरुवारी, तर गुरुवारी खाल्ली मी भगर. आता इथे मी उपवास सोडते. उपवास सोडायसाठी मी डाळ गरम केली छोट्या पॅनमध्ये, माझ्यापुरतीच मेथीची भाजी गरम केली आणि डाळ भात मेथीची भाजी पोळी असं जेवण केलं. रात्री प्रशांतजी प्रतीक आल्यानंतर त्यांचे जेवणं वगैरे झाले आणि प्रतीकला म्हटलं बेटा मी भांडे पुसून पुसून देते, तू लावून घे. तर किचनच्या गॅसच्या ओट्याच्या खालीच ट्रॉली आहे, तर मी भांडे पुसून पुसून दिले आणि त्यांनी लावून दिले. आणि असाच होता आजचा व्हिडिओ. त्याला वाटतं की असे काम करताना मम्मा शूट नको घेऊ, पण मी त्याला म्हटलं अरे उलट बाकीच्या मुलांनाही त्यातून कळेल की नाही का, जेव्हा आई आई म्हणा, बहीण म्हणा, पत्नी म्हणा, घरातली जी पण कोणी स्त्री जेव्हा काम करू नसेल शकत त्यावेळेस करू लागलं पाहिजे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.